बांधकामामध्ये भ्रष्टाचार, चौकशी करा, सोलापूर विकास मंच निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. महापालिकेतील बांधकाम विभागातील अनधिकृत बांधकाम परवाना वाटप व भ्रष्टाचाराची पोलिसांमार्फत चौकशी करावी. स्मार्ट सिटीच्या बंद कामांची केंद्रीय स्तरावर चौकशीद्वारे कडक कारवाई करावी, अशी मागणी सोलापूर विकास मंचने जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बांधकाम महापालिकेच्या विभागातील अनधिकृत बांधकाम परवाना वाटपाबाबत नुकतेच मोठे प्रकरण उघडकीस आले. प्रकरणाचे गांभीर्य पाहता FIR दाखल करणे आवश्यक होते. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी चौघांना सक्तीने सेवानिवृत्त केले व दोघांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचा किरकोळ दंड लावला. या संपूर्ण प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे दिसत आहे. शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडाला आहे. या प्रकरणात शासकीय शिक्क्यांचा व कागदपत्रांचा गैरवापर झालेला असून यापैकी कुठलीही चौकशी न होता एक रुपयाचीही वसुली झाली नाही. हे प्रकरण किती काळापासून चालू आहे याची तपासणी न करता अशा पद्धतीने सेवानिवृत्त करणे म्हणजे बड्या धेंडांना यातून वाचवण्याचा प्रकार आहे, असे जनतेचे मत आहे. यामुळे संबंधित चौघांवर तातडीने पोलीस केस दाखल करून पोलिसांमार्फत त्यांची निष्पक्ष चौकशी करावी, असा आरोप विकास मंचने निवेदनात केला आहे. सोलापूर स्मार्ट सिटीच्या बंद कामांच्या बाबतीत केंद्रीय स्तरावर चौकशी करून कडक कारवाई करण्याची मागणी विकास मंचच्या वतीने करण्यात आली. यावेळी सोलापूर विकास मंचचे केतन शहा, मिलिंद भोसले, योगिनी गुर्जर आणि विजय जाधव आदी सदस्य उपस्थित होते.